दहशतवादाविरुद्धच्या लढाईत आमचा पूर्ण पाठिंबा आहे. अमेरिकेचे पीट हेगसेथ यांनी राजनाथ सिंह यांना फोनद्वारे आपला पाठिंबा जाहीर केलेला आहे. अमेरिकेचे संरक्षण सचिव पीट हेगसेथ यांनी जम्मू काश्मीरमधील हल्ल्याबद्दल शोकसुद्धा व्यक्त केला. आपण पाहतोय भारतावर पहलगाम इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा सगळीकडेच निषेध होतोय. केवळ भारतातच नाही तर राज्यभरात आणि किंबहुना संपूर्ण जगात या घटनेचा तीव्र शब्दांमध्ये निषेध केला जातोय. तसंच ही घटना अत्यंत दुर्दैवी आणि दुःखद असल्याचं सांगितलं जात आहे. अमेरिकेचे संरक्षण मंत्री पीट हॅक्सेथ पीट हॅगसेथ यांनी भारताला या हल्ल्याबद्दल पाठिंबा दिलेला आहे. तसंच या दहशतवादाच्या विरोधात जी लढाई भारतानं उगारलेली आहे त्याला अमेरिका पाठिंबा देतोय असं हेगसेथ यांनी जाहीर केलंय. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांना फोनद्वारे पीट हेगसेथ यांनी आपला पाठिंबा दर्शवला. तसंच या हल्ल्याबद्दल त्यांनी हळहळ व्यक्त केली. आपण पाहतोय दहशतवादाविरुद्धच्या लढाईत अमेरिका ही या संदर्भात आपण अधिक विश्लेषण जाणून घेऊयात आंतरराष्ट्रीय विषयांचे अभ्यासक शैलेंद्र देवळाणकर यांच्याकडनं. शैलेंद्र सर, आपलं स्वागत Jai Maharashtra वृत्तवाहिनीवर. सर, अमेरिकेनं ज्या पद्धतीनं या दहशतवादी हल्ल्याचा विरोध केलेला आहे आणि भारताच्या दहशतवाद विरोधी लढाईला पाठिंबा दर्शवलेला आहे, त्या अर्थ आपण असं समजायचं का की अमेरिकेचा एक अमेरिकेच्या रूपात एक भक्कम पाठिंबा खरं तर भारताच्या मागे उभा राहिलेला आहे? आणि दुसरी गोष्ट अशी की भारत अमेरिका संबंध हे चांगले दृढ होत चालले आहेत, आणखी त्यात सुधारणा होत चाललेली आहे, हे याचं प्रतीक मानायचं का?
नाही, नक्कीच आहे. भारत आणि अमेरिका दोघं मित्र देश आहेत, संरक्षण भागीदार आहेत. दहशतवादाच्या प्रश्नावरती दोघांमध्ये हितसंबंधांची परस्पर व्यापकता आहे आणि प्रामुख्याने अशा वेळेला जेव्हा भारत आणि पाकिस्तानमध्ये युद्धाचे ढग आहेत, कोणत्याही क्षणी युद्धाची ठिणगी पडू शकते, अशा वेळेला स्वाभाविकपणे राजनैतिक पातळीवरती आपल्याला अशा स्वरूपाच्या भेटीगाठी ह्या अत्यंत महत्त्वाच्या ठरतात. विशेष म्हणजे ह्या भेटीकडे केवळ पाकिस्तानच्या दृष्टिकोनातून पाहून चालणार नाही. जर भारत आणि पाकिस्तानमध्ये कोणताही संघर्ष किंवा युद्ध जर प्रत्यक्ष युद्ध जर सुरू झालं तर त्याच्यामध्ये खूप दाट शक्यता चीनच्या प्रवेशाची आहे. कारण पीओके मध्ये विशेष करून गिलगिट बाल्टिस्तानमध्ये चीनचा प्रेझेन्स मोठा आहे, चीनी लष्करी अधिकारी आहेत आणि जर चीनची इन्व्हॉल्वमेंट या युद्धामध्ये झाली तर स्वाभाविकपणे अमेरिकेसारखा देश जो सातत्याने चीनचा काउंटरवेट म्हणून भारताला समर्थन देत आलेला आहे. आपल्याला अमेरिकेची मदत मोठ्या प्रमाणावरती होणार आहे. त्यामुळे मला असं वाटतं की हा आपला एक डिप्लोमॅटिक मास्टर स्ट्रोक आहे. या दृष्टिकोनातनं अमेरिकेसारखा देश जो सातत्याने आपल्या बरोबरच आहे, पाठीशी आहे, त्यांना पुन्हा एकदा विश्वासात घेण्याची एक प्रक्रिया आहे.
धन्यवाद शैलेंद्र सर या आपल्या विश्लेषणाबद्दल.